अस्सलाम वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचा welcome जायला. सगळी कशी आहो? बेस आहो ना? मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस आहो. तर रत्नागिरीशी पोचलो आपण sakhartarला, हॉटेलमध्ये बसलेलो आहो. आणि आणखी एक तांडेल, sakhartar Tandel famous तुम्हाला मिळवता. बघा कोण आहे तो. तो आसिम आहे. अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
काय बोलता बाबा?
काय बोलता Arif भाई, बेस ना?
बस अल्हम्दुलिल्लाह. काय आज 1 तारखेची चालू होणार होता ना यामा?
हो, चालू ते झालेलं आहे धंदा, पण ते का वारो आहे ना, जायत नाही सगळं.
अच्छा, मग किती दिवस लागतील आता?
लांब आहे. म्हणजे जातील 3-4 दिवस अंदाज.
अच्छा, एक आसिमला बघलो होतो, ह्यो पण एक दुसरो आसिम आहे. आसिम नावाचे मोप तांडेल फेमस आहेत हा आपला sakhartar गावामध्ये. ठीक आहे, ह्यो पण चेहरो आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल इन्शाअल्लाह. चला मग दुवामध्ये याद ठेवा. चला, पाऊस आज पडलो सुबेला. पाऊस पडल्यानंतरचो ह्यो व्ह्यू आहे. चला आज बघूया. आज सोमवार पण आहे. सोमवारची काय रुटीन आहे, काय मिळेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. ते व्हिडिओच्या लास्ट तक राहावा. बसलो आपल्या जाग्यावर, खाली मैदान. आता माल जमा करूया त्याच्यात आणि मग शॉर्टिंग, मग गाडी लोट, त्या सगळा व्हिडिओमध्ये तो दिसेलच तुम्हाला. आपल्या गावात sakhartarच्या पुलाच्या खालती हे गरवत आहेत का, एक मंसूर आहे, अकबर आहे, सफवान आहे. त्यांना गरव तो सफवान आहे, त्याला 3 शेरी आली. ते मंसूरदाला कमसे कम आली असेल 7-8, अकबरला आली असेल 5-6. तो बघा ओढतोय. हा सगळे इथे गरवला का गेले? ॲक्च्युली कशी यामा वगैरे सगळा बंद आहे ना. या बघा, या बघा, यामाचा क्रू आलेला आहे. सगळी माणसं पण आली यामाची. या यामाचा तुम्ही चोपरान पण बघला होता हो. आता यांची तयारी चालू होते. सीझन चालू राहिला आहे, पण कसा वारो आणि तुफान दिलेला आहे म्हणून ह्या जायत नाही. हे बघा, सगळ्यांची धावपळ चालू आहे. यांचा पण तयार व्हायचा बाकी आहे. रापण वगैरे चढूची बाकी आहे यांची. ठीक आहे, कलीम, अनस वगैरे सगळे आहेत, मोहसीन वगैरे सगळे आहेत. ते बघा, लुंगी पेरलेला माणूस दिसतोय ना तुम्हाला? ते बघा आहेत सगळे. किंवा अनस दोरी ओढताना जी सगळ्यांची तयारी चालू आहे.
मागची जागा पुरी क्लिअर होत आहे.
थांबा, थांबा.
आता तर क्लिअर आहे. इथे एक डीप फ्रीजर होता, तो पण गेला. आता माझ्या मागे बघता होता पण क्लिअर होत आहे. टेम्पो पण जाईल, गाडी पण जाईल, सगळं क्लिअर होईल. ती जागा क्लिअर होईल इन्शाअल्लाह. आज जागा पुरा क्लिअर करू, भंगार नाही घेणार, पुरा साफ करून इन्शाअल्लाह सकाळची चालू करू इन्शाअल्लाह. आज कसा कसा काय करतो तर दाखवूया, तर दाखवता तुम्हाला. चला, पहिला डीप फ्रीजर नेला मी, ज्याचा होता त्याच्या घराच्या बाहेर ठेवला सांगितलेला. दाखवतो. हा फ्रीज आहे. या फ्रीज आहे. या कसा माकलासाठी कामी येईल या फ्रीज म्हणून घेतलेला आहे. ठीक आहे. काय बोलणार हो, सगळं घाण ठेवलेलं आहे इकडे. ही बघा, या बघा, खाल्लं दाखव तुला व्हिडिओमध्ये, दाखव तुला व्हिडिओमध्ये. भाई आहे, पाव का धंदा करते. हे रत्नागिरीशी येतात हे आणि आपल्या साखरतरमध्ये आज जे गाववाडी आहेत ते फिरून फिरून जाम मेहनत करतात बिचारे. हे यांची गाडी आहे आणि हे माणूस आहे आणि आपण पाव घेतलेले आहे. तर नाश्ता करू आणि तुम्हाला मिळू मग. नाश्ता करूया आपल्या गावाच्या घरात. तर दाखवलं तुम्हाला डाल आणि पाव. चला येवा नाश्ता करूला, नाश्ता करून मग तुम्हाला मिळूया. ह्यो पाव आहे आणि ही आपली गावठी चाय, गावठी चाय, डाल आणि पाव. पण पुरो दिस खराब करणार रे. हा बघा, पुरो पावसान दिस खराब करणार. हलको हलको पाऊस लागतोयस. तर बघूया, आज बेगूनच जाऊ घरा, आज बेगूनच जाऊ घरा. पाऊस लागतंय हलको हलको, का जोरसान लागतंय, त्यामुळे कसं आपलं काम चालणार नाही. तर बघू मग नंतर इन्शाअल्लाह. आता हे आपले जावंजी येतात बघा बुलट घेऊन. ही बघा, जागा तर झाली पुरी क्लिअर, आणखी बाकी आहे थोडा. पुरी पुरी जागा क्लिअर. हा कोण खाते तर आपण सांगा. या चाइल्डहुडचा आहे, पण आत्ता पण मिळते आपल्या साखरतर गावामध्ये. ते कोण कोण खाते अजून सर सांगा. आम्ही ते लहानपणात पण खाल्लेलं, आता मोठ्यापणात पण खातो. पण कोण कोण खाते ते कमेंट करून सांगा आपल्याला. जाऊया, फुप्पीचं घर आहे माझा.
सगळी फुप्पी एकच आहे आपली, ठीक आहे. हजाना फुप्पी. बाकी फुप्पी आहेत आपले, मतलब ते पण सगळेसारखेच आहेत, पण एकच आमच्या डॅडींची एकच बहिणीच आहे ती लाडकी हजाना. तिला सगळा प्यारशी बोलतात हजाना. तर त्यांच्या घरात जातो आपण, ठीक आहे. वरती आहेत हा, तर दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा, हे शिडी आहेत, हे चढून वरती जायचं आहे, ठीक आहे. फुप्पीचं घर पण दाखवतो तुम्हाला आता. आपण आपला दोस्तराचं घर आहे, नदीम शौकत चाचा राहतात इथे. नवाब वेल्डर राहते आणि ती आमची फुप्पी आहे, हजाना फुप्पी. हिच्याच घरात आलेलो आपण, ठीक आहे. याच्या मांग, फुप्पीच्या मागच्या घरचा व्ह्यू आहे हो. बघा, फुप्पीच्या घरच्या बाजूलाच बराबर लागून आपला कब्रस्तान आहे रहमत मुल्लाचा. त्या आमची बाय आहे, मोठो भाऊस आहे, चाचा आहेत, दोन चाचा आहेत, चाची आहेत, बाबा पण तयच आहे, ठीक आहे. ह्या फुप्पीचा घरचा पुढचा आणि ह्या मागच्या बाजूला आहे. आहे साखरतरच्या पुलाच्या खालती उतरालो ना, तर आमचा या दुकान आहे. साखरतरच्या पुऱ्या गावात या सगळ्यात मोठा दुकान आहे. कुणाला काय पाहिजे असले ते ह्या दुकानात सगळी चीज मिळेल तुम्हाला. चॉकलेटची गिफ्ट, वेफर वगैरे सगळा मिळेल तुम्हाला. दाखवता कसा येवता या दुकानाचा दाखवता. हे आपलं ब्रिज आहे साखरतरचो आणि साखरतरचो ब्रिज आहे ह्यो, समजलं? तर गणपतीपुळ्याची या आपल्या रत्नागिरीची आयले हो, हे सीडी आहे साखरतरची, ते खालती उतराले, चालत आयले हो पुढ्या, ते आपल्याला ह्या दुकान दिसेल. काय आजचा व्हिडिओ कसो लागलो, आवडलो का नाही, तर आपण आपल्याला कमेंट करून सांगा. आणि असाची नमाज वगैरे पडून मी आयलो आता, अल्हम्दुलिल्लाह. आता जायचं आहे आपल्याला साखरतरशी रत्नागिरी. तर व्हिडिओ एंड करूया आणि मिळूया बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तवसर तब्येतचा ध्यान ठेवा, ख्याल ठेवा आणि दुवामध्ये याद ठेवा. चला, अस्सलाम वालेकुम.